नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्वप्रथम माझ्या सर्व उपासक आणि उपासिकांना माझा जय भीम.
आपल्या सर्वांच्या प्रती खूप खूप मांगल्याची कामना. कधी कधी तुमच्यासारख्या सत्पुरुषांना बघितलं की मला जीवन जगण्याची एक प्रेरणा मिळते. आता 20-20 वर्ष आम्हाला ह्या प्रवर्जित जीवनात झाले. अनेक ठिकाणी अनेक प्रकारच्या समाजामध्ये जाण्याचा योग येतो आणि एकंदरीत जो सधम्माचा या समाज जीवनाचा अभ्यास करतो, कधी कधी माझं मन निराश होऊन जातं. अलीकडच्या काळामध्ये धार्मिक जी चळवळ असेल, सामाजिक जी व्यवस्थेचं लोकांना जी जाणीव पाहिजे ती जाणीव नाही. पण अशा ठिकाणी आल्यास स्वतःला मी धन्य मानून घेतो की 25 लाख रुपयांची जागा तुम्ही 1 एकर घेतली. किती म्हणजे हार न मानता पुढे जाण्यासाठी आमच्यासारख्या भिक्षूंना ही एक प्रेरणा आहे की आहेत. भीमा तुझ्या मताचे 5 लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. आहेत, लाखामध्ये असतील, करोडोमध्ये असतील, पण तुमच्यासारखे असे सुंदर सत्पुरुष अशा माऊल्या आहेत की जे आपल्या स्वतःच सर्वस्व जे आपण कमवतो त्याच्यातला काही भाग देऊन आपण अशा 25-25 लाखांच्या जागा आपण घेत आहोत. ही अतिशय आनंदाची येणाऱ्या काळामध्ये सधम्माच्या भरभराटीची गोष्ट आहे. या सधम्माची वाटचाल करत असताना तुम्हाला काही गोष्टींची जाणीव असावी की हा धम्म तुम्हाला कुठे घेऊन जाणार आहे. या धम्माच्या नावेत तुम्ही बसलेले असताना ही धम्माची नाव समुद्रात चाललेली आहे आणि या समुद्रातल्या नावेमध्ये तुम्ही बसलात, तुमचं अंतिम ध्येय कुठं आहे हे तुम्हाला कळालं पाहिजे. ते जर अंतिम ध्येय कळालं नाही तर समुद्रातली समुद्र समुद्र आहे, विशाल काय समुद्रामध्ये जर दिशा ज्या नावेला जहाजाला दिशा निर्देश नसतील ते जहाज भरकटत असत. म्हणून धम्मराजा तुम्हाला असं म्हणतात, इंद्रखीळ हा शब्द वापरलेला आहे धम्मराजाने, इंद्रखीळ, यथिंद खिलो, जेणेकरून ते इंद्रखीळ राजाच्या मुख्य वेशीच्या द्वारावर एक इंद्रखीळ, एक स्तंभ असायचा. स्तंभ केवढा मोठा दगडी स्तंभ असायचा आणि तो एवढा गच्च मजबूत असायचा की जेवढा तो वर आहे तेवढाच तो खाली असायचा. वर जर 25 फूट असला तर तो खाली पण 25 फूट असायचा. मला सांगा, जो दगडी स्तंभ केलेला आहे आणि जो 25 फूट खाली पृथ्वीमध्ये गाडलेला आहे, कोणतं वादळ आलं, कोणतं तुफान आलं, कोणती वावटळ आली तर ते हलू शकेल का? प्रकंपित नाही होणार. अगदी या प्रकारे जर तुमच्या समोर 25 लाखाची जागा असेल आणि त्या जागेला तुम्हाला विकसित करायचं असेल, या धम्म राजाचं बुद्ध शासन इथे स्थापित करायचं असेल, तर तुमच्याकडे इंद्रखेळांसारखी अतूट अचल श्रद्धा असणं गरजेचं आहे. त्यासाठी सद्धम्माला तुमच्या अंतःकरणामध्ये जागा देणं तेवढंच गरजेचं आहे. धम्मराजांच्या काळातल्या बाया जेव्हा धम्म ऐकायला बसायच्या तेव्हा सर्वस्वाला विसरून त्या बाया धम्म ऐकायला बसायच्या. एका बाईची बाळ खेळत होती, छोटी छोटी बाळ खेळतायत, धम्मराजा प्रवचन देत आहेत आणि ती बाई थकते आणि बाळानो शांत बसा रे, बाळानो शांत बसा रे, बाळानो शांत बसा रे. ती बाळ शांत बसत नाही. त्या परिषदेमध्ये ती बाई उठते आणि मोठ्याने घोषणा करते, हे माझ्या बाळांनो, या विश्वात काही लोकांना आपले बाळ प्रिय असतात. हे माझ्या बाळांनो, या विश्वात काही लोकांना आपले नवरे प्रिय असतात, पण बाळांनो तुमच्यापेक्षाही, माझ्या नवऱ्यापेक्षाही मला सधम्म प्रिय आहे. मला शांतीने सुखाने धम्म ऐकू द्या, साधुकार द्या.
साधु साधु.
तुमच्या अंतकरणामध्ये एवढी श्रद्धा विकसित व्हावी लागते. हे काही साधे काम नाही. ते धम्मक्रांत्या वेगाने पुढे न्यायचे असतील तर प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये तेवढी श्रद्धा मजबूत असली पाहिजे. धम्म तुम्हाला कुठे घेऊन जाणार आहे ह्याच तरी भान पाहिजे. तुकोबा रायांचं एक वचन आहे, याच साठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. सारांश संतांचे, महापुरुषांचे, अरहंतांचे, सम्यक संबुद्धांचे सारांश जगासाठी एकच असतात. ते मांडण्याचे, सांगण्याचे, कथन करण्याचे वेगवेगळे मार्ग असू शकतात. 52,000 पानामध्ये धम्मराजा तुम्हाला एकच गोष्ट शिकवतात, सुखाने शांतीने तुम्ही मरायला शिका, मरायला शिका. बुद्धाने काय शिकवले? इतर धर्मीयांचे बांधव तुम्हाला कधी विचारतील तर एवढं सांगा की माझ्या बुद्धाने मला शांतीने सुखाने मरायला शिकवलं, एवढंच सांगा तुम्ही. त्या शांतीने सुखाने मरण्यासाठी प्रथमतः सुखाने जगता तुम्हाला यावं लागतं. ज्याला जगता येत नाही सुखात त्याला मरता सुखात येत नाही, हे त्याचं गणित आहे. आता सुखात जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टी झाल्या म्हणजे सुखाने जगते का माणूस? असं असेल तर तसं सांगा मला की म्हणते लेकराला नोकरी लागली, चांगलं घर बांधलंय, 1-2 लाख पगार येतोय, मला कशाची गरज नाही, असं तरी म्हणा. आमच्याकडच्या महिला म्हणतात गाण्यामध्ये, काय कमी होते त्या गौतमाला, राज्य सोडून गेले वनाला. सिद्धार्थ गौतमाकडे एक 9 मजली, दुसरा 7 मजली आणि तिसरा 5 मजली, 3 महाल होते. सोन्याच्या ताटामध्ये जेवण करणारा तुमचा माझा धम्मराजा भगवान बुद्ध, ज्याला ऊन, पाऊस, वारा, थंडी कोणत्या गोष्टींची जाणीव नव्हती, कोणतं दुःख नव्हतं. विश्वसुंदरी यशोधरा, नुकताच जन्मलेला चिमुकला बाळ राहुल, बापाकडचे 80,000. ए बाळा बाहेर ठेवते पाणी, चल, काहीच होत नाही. आमचे अंग पूर्ण ओले आहेत मध्ये चिवर झाड असल्यामुळे आम्ही पित नाही पाणी, तुम्ही प्यायचं नाही पाणी, नीट आहे का? धम्मराजा म्हणाले, डोक्यावर तुमच्या आग लागली असताना समोर जर तुम्हाला जन्म मरण्याच्या दुःखातून बाहेर काढण्याचा धम्म कोणी सांगत असेल, नीट आहे का? डोक्यावर तुमच्या आग लागली असताना जन्म मरण्याच्या दुःखातून बाहेर काढणारा कोणी धम्म सांगत असेल तर त्या डोक्याकडे लागलेल्या आगीकडे उपेक्षा करा, तिकडे बघू नका. शांत चित्ताने तुमच्या हृदयामध्ये धम्माला स्थान देऊन आर्य सत्यावर दुःख, दुःखाचे कारण, त्याचा निरोध आणि अष्टांगिक मार्गाचं चिंतन करा. मरणाची काळजी करू नका. जन्म जन्माचं तुमचं मरण ठरलेलं आहे. कमीत कमी 4 आर्य सत्यांची धम्मदेशना ऐकल्यामुळे तुम्हाला एका जन्माला मृत्यूला प्राप्त व्हाल, पण जेवढे तुमच्या भविष्यातले जन्म येणार आहेत ते जन्म सुगतीला नेणारे, विमुक्तीकडे नेणारे, अरहंत पदाकडे नेणारे, जन्म मरण्याच्या दुःखातून बाहेर काढणारे होतील. म्हणून एका मरण्याची काळजी करू नका, कारण संसार अनादी आहे.
हा एका जन्माचा प्रॉब्लेम नाही ना. ही जी येणं जाणं येणं जाणं, मला सांगा कोणता धर्म मानत नाही जगातला, कोणता धर्म संस्थापक मानत नाही पुनर्जन्म. हे जी येणं जाणं चाललेलं आहे जगामध्ये, हे आपल्या मनामुळे येणं जाणं चाललेलं आहे. त्या येणं जाण्याला थांबवा. येणं जाणं थांबलं तुम्ही एक अशी अवस्था आहे ज्याला अमृत म्हटलंय, अमृत जिथे मरण नाही ती अवस्था आहे. ती बुद्धत्व करून त्यांना प्राप्त झाली गौतम बुद्धाला. कुणाला? धम्मराजांना. 6 वर्ष तपस्या केली नाही भगवंतानं, त्यांना प्राप्त झालं ते. मग ते तुम्हाला प्राप्त करायचं का नाही हे ठरवा आधी. तुम्हाला म्हणालो ना, ज्या नावाड्याकडे दिशा निर्देश नाही तो नावाडी या भवचक्राच्या समुद्रामध्ये आपली जहाज घालवतो आणि जीवन वाया घालवतो. भाऊ भाऊ जरा शांत बस ना. buddha काय म्हणते, तुम्ही तुमच्या डोळ्यातून काढलेले पाणी जन्मजन्मात एवढे तुमचे प्रियजन मेले की तुमच्या आसव जास्त आहे का समुद्राचं पाणी जास्त आहे? भिक्षूला विचारलं भगवान बुद्धानं, समुद्राचं पाणी जास्त आहे का तुम्ही गळालेल्या आसवांचे अश्रू जास्त आहेत? धम्मराजा सुगत स्वामी शास्त्र तुम्ही सांगा. buddha म्हणाले समुद्राचं पाणी अत्यल्प आहे, एवढं तुम्ही जन्म जन्मात रडलात आपल्या प्रियांच्या वियोगामध्ये आणि अप्रियाच्या संयोगामध्ये. जी वस्तू प्रिय वस्तू स्थिती घटना जी प्रिय असते ते सोडून झाल्यामुळे रडलात, आणि ज्या नको वस्तू प्रीती स्थिती घटना ज्या जवळ आल्या त्यामुळे तुम्ही रडलात. मग समुद्राचं पाणी जास्त की तुमचे आसवे जास्त? तुम्ही इथंच तुमच्या लक्षात आलं पाहिजे. धम्मराजा म्हणतात समुद्राचं पाणी अत्यंत अल्प आहे, एवढं एकेकानं एवढं रडलं एकेकानं. पुन्हा buddha म्हणतात तुम्ही जन्मोजन्मामध्ये मारहाणी करण्यामध्ये, क्रोध करण्यामध्ये, द्वेष करण्यामध्ये आणि रक्त गाळण्यामध्ये एवढं तुमचं रक्त वाया गेले आहे की समुद्राचं पाणी जास्त का तुम्ही रक्त वाहिलेलं जास्त? buddha म्हणाले तुमचा जन्म जन्मात रक्त वाहिलेलं जास्त आहे न की ते समुद्राचं पाणी. मग जर एवढं असेल तर एवढे जन्म, ज्याप्रमाणे गंगा नदी जिथून उगम पावते आणि जिथे ती विलीन होते समुद्राला, जेवढ्यातली गंगा नदीची वाळू जेवढी आहे अगदी याप्रमाणे अनादी कालापासून तुमची एवढी जन्म झाले, जन्मने मरणे, जन्मने मरणे, जन्मने मरणे, हे भवसागर तुमचा चालत आला, याच्यातून बाहेर पडण्याचा विचार करा. आता बघा गंगा नदीची वाळू कुठं सुरुवात होते आणि कुठं संपते बघा. कोणी मोजू शकेल गंगा नदीची वाळू? मग मी धम्मपदाच्या गाथेत आधीच म्हणालो, कोणू हसू की आनंद. या जगातल्या सज्जन माणसा हसतोस, आनंद मानतोस, मौज मजा करतोस, ते कुठे करणार आहेस? अंधकारेन ओणता, अंधकारात चाचपडणाऱ्या, भवसागरात, दुःख सागरात इकडे तिकडे भटकणाऱ्या माणसा, तुझ्या अंतकरणात प्रज्ञेचा प्रदीप तू का शोधत नाहीस? सांगा की याला घेऊन जा की तिकडे कुठेतरी, कोण आहे बघा ते बघा, थोडस या गोष्टींचा विचार करा. बरं, तुम्ही म्हणताल मी खाणं पिणं केले, लेकराला मोठं केले, व्यापार उद्योग केले, नोकरी लावले, घरदार बांधले, सगळं झालं. निसर्गाला याच्याशी काही घेणं देणं नाही. तू 100 एकरचा मालक आहेस का 1 एकरचा मालक आहेस का झोपडीत राहतोस, ते निसर्गाला काही घेणं देणं नाही. तो निसर्ग काय करतो, तुझं मन कसं आहे ते पाहतो मरते वेळेस. तुझ्या मनात किती क्लेश आहेत, तुझं मन किती गढूळ आहे, तुझं मन किती विकारांनी भरलंय का किती शुद्ध आहे, एवढंच निसर्ग बघतो. तुम्ही म्हणू नका मला की मला लई गणगोत आहे, मला लई नातेवाईक आहे. सिद्धार्थ गौतमांना आईकडचे 80,000 गणगोत होत. सिद्धार्थ गौतमांना बापाकडचं 80,000 गणगोत होत. 1,60,000 गणगोतामध्ये फिरणारा धम्मराजा गौतम हातात मातीचं पात्र घेतो, तीन तीन महालांना सोडून, आपल्या प्राणप्रिय पत्नीला सोडून, नुकत्याच जन्मलेल्या चिमुकल्या मासाच्या गोळ्याला राहुलाला सोडून, पायात चप्पल जुता वाहन न टाकता मातीच्या पात्रासकट ते बाहेर पडले. ते का बाहेर पडले? ज्या दिवशी तुमच्या अंतःकरणाला प्रश्न पडला त्याच दिवशी तुमच्या अंतःकरणात बुद्धत्वाचा अंकुर तयार झाला म्हणून समजा.
तुमच्या अंतकरणात बुद्धत्वाचा गुण जागृत करायचा असेल तर स्वतःच्या चिंतनावर विचार करा, स्वतःच्या मरण्यासाठी विचार करा. लोकांना ते काहीच फरक पडत नाही. तुम्ही बैल असतो ना, बैल जन्मभर ओझे वाहून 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 त्या बैलांच्या मानेला घट्टे पडलेले असतात आणि जाऊन त्याच्या मानेला 2-3 जोरात चिमट्या घ्या, त्याला काही फरक पडतोय का? त्याला वाटते मालक मला खाजवत आहे वाटते त्याला. संवेदना शून्य लोकांची मन झाले, खा प्या मौज करा मरा, खा प्या मौज करा मरा, याच्या पलीकडे संसार चक्र जाऊ शकत नाही. जे जे बाहेर पडले ते आपल्या अंतकरणात बुद्धत्वाचा अंकुर घेऊन बाहेर पडले. तुमच्या अंतकरणात ज्या दिवशी बुद्धत्वाचा अंकुर तयार होईल, बोधिचित्त तयार होईल, त्या दिवशी धम्माचं आयुष्य वाढेल. तुम्हाला सधम्माच्या सिद्धांताला जाणून घेणं लय गरजेचं आहे. केवळ वरचे केस पांढरे झाले म्हणून कुणी शहाणा होत नाही. आपण म्हणतो ना, मा केस पांढरे झाले, शहाणा आहे, सुज्ञ आहे, म्हातारा आहे. नाही, जो प्रज्ञावंत आहे, जो शीलवंत आहे, जो सधम्माबद्दल विचार करतो तोच खऱ्या अर्थाने सधम्मामध्ये स्थापित होऊ शकतो. म्हणून माऊल्यानो, तुम्हाला हे सधम्माचा गाडा पुढे न्यायचा आहे ना, तुम्हाला आधी स्वतःच्या जीवनाबद्दल विचार करणं गरजेचं आहे. बुद्धांच्या काळातली लोक मरण येऊ लागलं मरण की शांत बसायचे आणि शांत बसून आपला श्वास बघत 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 प्राण सोडायचे. आपल्या लेकरांना, आपल्या बाळांना सांगून प्राण सोडायचे, आता मला जायची वेळ आली आहे माझ्या बाळांनो, मला ध्यान करत करत मला पाठवा रे, शोक नको, दुःख नको आणि रडणंही नको. कारण ती लोक जन्मभर buddha dhamma संघाला मानणारे, ती लोक buddha dhamma संघाला मानणारे, प्रसंगी पंचशिलांचं पालन करणारे, अष्टशिलांचं पालन करणारे, पौर्णिमा असेल, चतुर्दशी असेल, 2 अष्टमी असतील, ब्रह्मचर्याचं पालन करणारे आणि विपश्यना करणारे ती लोक होते.
लोकांना आज बसणं जड झालंय, कारण धम्माचा सिद्धांत तुमच्यापर्यंत पोहोचला नाही. त्या धम्माच्या सिद्धांताला तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. मला सांगा, आस्तिक आणि नास्तिक हे दोन शब्द आहेत. आजच्या काळामध्ये आस्तिक कुणाला म्हणतात? आस्तिक म्हणजे ईश्वराला मानणारे आस्तिक. नास्तिक म्हणजे ईश्वराला न मानणारे नास्तिक. हा समज तयार झालाय आता भारतामध्ये. बुद्धांच्या काळात आस्तिक आणि नास्तिक हे दोन शब्द होते. आस्तिक म्हणजे काय म्हणायचे? आस्तिक म्हणजे ज्याचं अस्तित्व आहे त्याला आस्तिक म्हणायचे. आता अस्तित्व कशाचं आहे? तुमच्या कर्माचं आणि कर्माच्या नंतर कर्म केल्यास येणारं त्याचं फळ, याला आस्तिक म्हणायचे. यंग यंग कम्मं करिसामी कल्याणंगवा पापकंगवा तत्संग दायादो भविष्यामिती. मी जे जे कर्म करेन त्या कर्मांचा मी मालक बनेन, वारस बनेन, उत्तर अधिकारी बनेन. कर्म तीन प्रकारचे असतात. पाण्यावर रेष मारली लगेच मिटली, वाळूवर रेष मारली एक दोन दिवसात आपोआप मिळते हवेमुळे इकडून तिकडून. पण छन्नी हातोड्याने दगडावर जर मोठी रेष कोरली तर ती पण मिटते, पण तिला हजारो लाखो वर्ष लागतात त्या दगडावरच्या रेषेला. तसं जीवनात पाण्यासारखे काही कर्म असतात, वाळूवरच्या रेषेसारखे काही कर्म असतात, छन्नी हातोड्याने दगडावर रेषा मारल्यासारखे काही कर्म असतात. मरते वेळेस तुम्हाला जी कर्म आठवलं, ज्या कर्माचा परिणाम येणार आहे, त्याचं फळ भेटणार आहे आणि पुढचा जन्म मिळणार आहे, ते कर्म प्रभावी असतं. ते कर्म प्रभावी असतं, त्याच्यावरच तुम्हाला पुढचा जन्म तुमचा अवलंबून आहे. परभणीकरांनो, ती जिल्हा ना परभणीचा जिल्हा आहे का? हिंगोलीकरांनो, 25 कोटींचं जे दान दिलेलं आहे तुम्ही, मला धन्य झालं. मी काम करण्याची मला प्रेरणा मिळते की एखादं गाव असू शकतं. इकडेच भंतीचे गाव आहे तुमच्या नांदेडकडे, एक कोटींचं विहार बांधलंय त्यांनी, तुम्हाला माहिती असेल. हा, इथे 1 कोटींचं विहार बांधलंय, जयंतीतला पैसा उरू उरू त्या लोकांनी.
मग आपल्याच लोकांना द्यायचा की पैसा आला की बांधले. किती अभिमानाची गोष्ट आहे. पैशाने पैसा जोडा. मोठे मोठे लग्न आता करू नका, छोटे छोटे लग्न करा साखरपुड्यामध्ये, तिथे पैसा वाचवा, लेकरांना चांगलं शिक्षण द्या. सर म्हणाले लायब्ररी उभी करा, एवढं करा. आणि आपल्या समाजाला इथली एक शासनकर्ती जमात बनवायला बनलेला आम्हाला बघायचंय. एक धार्मिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये. म्हणून माणसाला माणूस जोडूया, प्रेमाने नांदूया, बंधुभावाने नांदूया आणि एक आदर्श सिद्धांत या विश्वाला देऊया. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं जय मंगल. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.
साधु, साधु, साधु.